MPSC Maharashtra लोकसेवा आयोगामार्फत आता नवीन पर्सेंटाईल पद्धत हे लागू करण्याबाबतचं नवीन सूचनापत्रक लागू केलं आहे. पाहू शकता, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत ज्या स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात या स्पर्धा परीक्षांप्रमाणेच सरळ सेवा भरती प्रक्रियेकरता किमान पर्सेंटाईल अर्हतामान लागू करण्याबाबतचा हे प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलं आहे. पाहू शकता, संदर्भ आयोगाच्या दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी झालेल्या बैठक क्रमांक 119मधील जो निर्णय आहे यानुसार आयोगाच्या कार्य नियमावरील नियम क्रमांक 8(4 पाहू शकता, 8 VI संदर्भात दिनांक 13 जानेवारी 2021 रोजीच्या सुधारणेसह स्पर्धा परीक्षेप्रमाणेच सरळ सेवा भरती प्रक्रियेकरता घेण्यात येणाऱ्या चाळणी परीक्षांसाठी देखील किमान पर्सेंटाईल अर्हतामान लागू करण्याचा निर्णय आयोगामार्फत घेण्यात आला आहे आणि याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर सदर निर्णय आयोगाकडून यापुढे घेण्यात येणाऱ्या चाळणी परीक्षांना लागू असणार आहे. अशा पद्धतीचं हे परिपत्रक जारी करण्यात आलं आहे MPSC Maharashtra लोकसेवा आयोगामार्फत. स्पर्धा परीक्षेप्रमाणेच सरळ सेवा भरती प्रक्रियेकरता किमान पर्सेंटाईल अर्हतामान हे लागू करण्यात आलेलं आहे. या संदर्भातलं परिपत्रक जारी करण्यात आलं आहे. याचाच अर्थ यानंतरच्या होणाऱ्या सगळ्या ज्या चाळणी परीक्षा असेल यांच्यासाठी किमान पर्सेंटाईल मेथड जी आहे, किमान पर्सेंटाईल पद्धत ही लागू असणार आहे. या पद्धतीने परीक्षेचा निकाल जे आहे त्या पद्धतीने चाळणी परीक्षांचं पूर्वपरीक्षा ज्या असतात त्याचा निकाल लागू केले जातील, जारी केले जातील. यानंतरच्या ज्या परीक्षा देणाऱ्या ज्या उमेदवार आहेत MPSC त्यांच्यासाठी ही महत्त्वाची अपडेट आहे. या संदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.